सभापती महोदय, अ, मी ज्या दिवशी सूचना दिली होती त्या दिवशीचा विषय वेगळा होता, आताचा अ, विषय वेगळा आहे.
जबरदस्त काम चाललं आहे आता.
माझ्या फक्त मनात त्यावेळेस शंका अशी होती की अतिक्रमण काढत असताना अ, गोरगरिबांची अतिक्रमणं काढली गेली, परंतु काही थिएटर्स होत्या, काही हॉटेल्स होत्या, यांच्या अतिक्रमणाला धक्का लावला गेला नव्हता.
जगदाळे आणि सिनियर पाहिजेत ना, भाज्या आता बरोबर. कोमटवार, जगदळवार, जगदाळे पुष्पा आहे आता.
आणि दुसरं महत्त्वाचं की तो रस्ता तीस मीटर आहे की साठ मीटर आहे की सहासष्ट मीटर आहे याच्याविषयी जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झालेला होता.
पुष्पा हो हो
बाकी ठीक आहे, रस्ते मोकळे व्हावे, रस्ते मोठे व्हावे या भूमिकेविषयी काही ऑब्जेक्शन असायचं काहीच कारण नाही, परंतु फक्त गोरगरिबांना बाजूला हटवावं आणि बाकींना वाचवावं अशी भूमिका राहू नये एक.
आम्हाला तर जावं लागतं, कारण आमच्या इथं विषय आम्ही सकाळपासून इथेच आहोत.
आणि दुसरी गोष्ट, एकदा क्लिअरिटी साठ मीटर, सहासष्ट मीटर, तीस मीटर जे काही असेल ती असावी. बाकी तुम्ही उत्तर दिलेलं आहे त्याच्यात मला जायचं नाही, माझं त्याच्याविषयी समाधान आहे. फक्त एवढे दोन मुद्दे माझे आहेत, त्याच्याविषयी जरा मंत्री महोदय.
सभापती.